तर आपल्याला पहिले हे क्लीन करावं लागेल, गवत उगून गेलं. ते कसं काय करायचं मला कमेंट करून सांगा. हे कशाने कापायचं, कुऱ्हाड आणायची का विळा आणायचा का काय आणायचं हत्यार इथं कापण्यासाठी? कामाला लावावं लागतील पोरं, म्हणजे आपली बँड पार्टीचे सगळेच मेंबर्स इथं आणावं लागतील. त्यांच्यासाठीच आपण सोयपाणी सगळी करतोय, गाडी लावण्यासाठी आपल्यासाठी सगळा परिवार. हां,
इथे चोर नाही येणार.
काय
आपण प्लॉट बांधल्यावर इथे चोर नाही येणार.
नाही, चोर नाही येणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन एक व्लॉगमध्ये. तर आपण आज आपल्या घराजवळ आणली गाडी पूजेसाठी. काल आम्हाला खूप उशीर होऊन गेला, 12 वाजून गेले तर रात्रीचे. जेवण वगैरे करून आता तेजू दादा नारळ फोडतोय गाडीला. शाबास. तर आता सगळेजण पूजा करून घेतील गाडीची आणि पेढे वाटायचे राहिले होते ते आता पेढे वाटून देऊ. आणि सूरज बघा गाडीमध्ये खाल उतरत नाही, डायरेक्ट मध्ये बसलाय. तर पेढे सगळ्यांना वाटू आपण आणि सगळेजण आता पूजा करून घेतील. पूजा केल्यानंतर मग आपण जाऊ मस्त गावात गाडी फिरवायला. आता 2-3 दिवस म्हणजे आज शुक्रवार, शनिवार, रविवार, 3 शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे गाडी शनिवार रविवारी घरीच राहील, म्हणून डायरेक्ट सोमवारीच जाईल तिकडे डायरेक्ट कामासाठी. हो, गाडी बाहेर आहे.
तर मित्रांनो, फायनली गाडीची पूजा झाली आणि सकाळी सकाळी खूप उशिरा उठलो. आत्ता वाजता आहे 12, 12 साडेबारा वाजून गेले. गाडीची पूजा केली. आत्ताच घरून आलो आम्ही दुसऱ्या घरी, इकडच्या घरी.
Hello guys.
तब्येत पण बिघडून गेली माझी. काय झालं काय माहिती, पूर्ण डोकं दुखतंय आणि सर्दी पण झाली.
Hello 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 hello
योगिताची पण तब्येत बिघडली. तर आम्ही सगळी फॅमिली इकडे आलो आता आणि बँडची गाडी आपली दादा ते तिकडे घेऊन गेले पूजेसाठी गावात. तर तिकडनं आली का आपण परत जाऊ अजून गावात घेऊन. बघा स्वराज पण आहे, आरुष आहे, योगिता, वहिनी, ते तेजू दादा, दादांची शालक आहे मोठ्या भावाची. ती आई बसली आहे आणि पप्पा सगळे गेले.
hello.
यांच्या दोघांची मजा आहे. आता त्यांना ते बघा कॉलर माईक लावून दिला त्यांच्याकडे. तू बोल रे अगोदर काहीतरी बोल. सर्व मित्र माझ्या मागे बोलशील का? हां, आलेल्या शोरूममध्ये सर्व मित्रपरिवार
आलेल्या शोरूममध्ये सर्व मित्र परिवार
आणि नातेवाईक
आणि नातेवाईक
आणि मी स्वरांश विनोद जगताप
आणि मी सरांच विनोद जगताप तुमचे
तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.
सर्वांचे मनापासून आभार आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
असाच कायमस्वरूपी
असाच कायमस्वरूपी
कायमस्वरूपी
कायमस्वरूपी तुमचा सपोर्ट
तुमचा सपोर्ट राहू द्या.
राहू द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता तुझी तू रे
बंदूक खाली ठेवून दे बेटा.
इकडे माझ्या पाठीमागे उभं राहायचं. आरुष इकडे, आरुष इकडे ना,
नाही, दाबर बोल, दाबर बोल. जा.
मला म्हणतात.
ये ना इकडे, आरुष इकडे ना, इकडे ना, इकडे ना, मी सांगतो तुला.
हा, तू दुसरं वेगळं बोल, वेगळं. त्याला ते काय म्हणता, काय बोलता, एक गोष्ट जाय सांगून जा.
इकडे इकडे ना, इकडे ना.
जाऊ दे, जाऊ दे, मग असंच करतो तू, जाय.
जाऊ दे, तू नाही म्हणत तुम्हाला लाजतोय बरं का तो, जास्त लाजतो.
हे तुला घेऊन जातील ना ते, तुला लस्सी प्यायला, आईस्क्रीम खायला घेऊन जातील ना.
ये ना इकडे ना.
जा ना बेटा.
तर मित्रांनो, आपण इकडे आपल्या प्लॉटजवळ आलो आहे आणि घरून जेवण वगैरे करून आलो. सगळेजण आलो आहे, फॅमिली आपण I-20वर आलो आहे. तर प्लॉटजवळ आपल्याला आता काम चालू करायचं मित्रांनो घराचं, आणि गाडी पण लावायचं काम चालू करायचं आहे. म्हणजे गाडी लावण्यासाठी शेड तयार करायचं आहे. तर हे बघू शकता आपल्या प्लॉटवर हे कशाचे झाडं उगले आहेत काय माहिती, पूर्ण म्हणजे जंगलच होऊन गेलं आहे. ते आपल्याला पहिले क्लीन करावं लागेल. क्लीन करून मग ते मोजमाप करून ते इंजिनियर कसं काय करतो ते त्याच्यानुसार आपण इथं तयार करणार आहोत आता. म्हणून आपण आता बघण्यासाठी आलो आहे. बरंच कधीच आलो नव्हतो, तर आता गरजच आहे, कारण की गाड्या पण लावायला जागा नाही तिकडे. तिथं रस्ता येऊन लागतो आणि इतक्या गाड्या होऊन गेल्या आहे, लावायच्या कुठे? म्हणून आपण ह्या आपल्या प्लॉटवर सगळी सोय करणार आहोत गाड्या लावण्याची. म्हणून आम्ही आता बघण्यासाठी आलो आहे. आता काय काय करावं लागेल, पहिले आपल्याला वृक्षतोड करावं लागेल, म्हणजे हे किरकोळ झाडं तोडावं लागतील. हे पहा, ते आहे ते तिकडे उभे आहेत ना, तिथून तर इथंच कुठेतरी खून होती. हां, हे बघा इथं खून आहे. हे बघा, हा दगड आहे ना, हा दगड इथून हां एवढी जागा आहे. आणि तिकडे अजून म्हणजे ते पूर्ण जागा 2800 का 3000 स्क्वेअर फूट आहे. एवढ्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या प्लॉटवर किती जंगल होऊन गेलं आहे. म्हणजे पूर्ण आपलाच प्लॉट आहे. इथून 3000 का 2800 स्क्वेअर फूटमध्ये जागा आहे, म्हणजे 55 बाय 55 जागा आहे, म्हणजे पूर्ण चौरस चौरस जागा आहे ती. तर आपल्याला पहिले हे क्लीन करावं लागेल, गवत उगून गेलं ते कसं काय करायचं मला कमेंट करून सांगा. हे कशाने कापायचं, कुऱ्हाड आणायची का विळा आणायचा का काय आणायचं हत्यार इथं कापण्यासाठी? कामाला लावावं लागतील पोरं, म्हणजे आपली बँड पार्टीचे सगळेच मेंबर्स इथं आणावं लागतील. त्यांच्यासाठीच आपण सोयपाणी सगळी करतोय, गाडी लावण्यासाठी आपल्यासाठी सगळा परिवार. हां,
इथे चोर नाही येणार ना?
काय
आपण प्लॉट बांधल्यावर इथे चोर नाही येणार.
नाही, चोर नाही येणार. तो बा काय म्हणतो पाहिलं का,
आपण प्लॉट बांधल्यावर इथे चोर येतील.
चोर नाही येणार, चोर नाही येणार.
हा
चोर जर आले ना त्यांना डायरेक्ट आपण हाकलून मारू.
हा हा.
हां, तर त्याचं असं म्हणणं आहे माऊचं, त्याच्या डोक्यात कसं काय येतं काय माहिती. तो डायरेक्ट म्हणतोय इथं चोर नाही येणार ना म्हणे. मग त्याला वाटलं की इतक्या एरिया इथं जंगल आहे, सगळं जंगलसारखं आहे, तिकडे प्लॉट आहेत आणि इकडे कॉलनी आहे इथं शेजारी. त्याला वाटलं इतकी इकडे सुनसान जागा आहे तर चोर येतील का काय असं. पण हे नाही, हे सगळं साफ केल्यानंतर आपण एकदम तयार झाल्यानंतर खूप वेगळं वाटेल ते. तर बघा स्वरांश प्लॉटची पाहणी करतोय, तो कुठे कुठे काय आहे, काय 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 आहे सगळं बघतोय.
ती ताईनं दुखी नाही राहणार ना काही म्हणून.
पण सांभाळून बरं का, चप्पल घातली ना आणि इथं जास्त चालू नको, इथं रस्त्यावर उभा आहे. ते बघू शकता मित्रांनो, इथं घर आहे आणि इकडं मागे ना आश्रमशाळा आहे, आश्रमशाळा आहे, ते पाण्याची टाकी आहे. आणि तिकडं एक कॉलनी आहे, तिकडे कॉलनीच्याच पाठीमागे आणि इकडे हायवे आपला सटाणा हायवे, सटाणा ताराबाद पिंपळनेर डायरेक्ट नाशिक, तो हायवे तिथे जवळूनच आहे, इथून दिसतो तो हायवे, गाड्या दिसतात. आणि तिकडे समोर बघू शकता मांगी तुंगीचा डोंगर दिसतोय इथून. तो बघा मांगी तुंगीचा डोंगर कसा दिसतोय.
एकदम सुंदर व्ह्यू येतो इकडनं. आणि इथं जर आपण बंगला जर बांधला तर एक नंबर वाटेल मित्रांनो. आणि बॅकच्या साईडला बघू शकता तुम्ही, इकडं सुद्धा डोंगर आहे, एक नंबर आहे.
हा, मागे तुझ्या डोंगर आपण नाही का गवत तो
मांगीला गेलो.
आणि इकडं आश्रमशाळा आहे बघा,
गेलो होतो.
मांगी चौथे मांगी.
ही आश्रमशाळा आहे.
मांगीला कधी गेलो होतो आपण?
आणि इथं बंगला बांधल्यानंतर एक नंबर वाटेल. आणि तसा प्लॅन पण करू आपण बंगल्याचा, एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसायला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
मग तो बाय मांगी आणि तुंगी. हो.
योगिताचं काय म्हणणं आहे?
तो
बरोबर आहे ना.
हां,
बनले.
बरोबर आहे.
कसा बांधायचा बंगला?
बंगला एक नंबर.
प्लॅन करून बांधायचा का तुझ्या पप्पांना बोलवायचं बांधायला? हां,
<laughs> प्लॅन करून बांधू ना आपण.
प्लॅन करून ना.
हो, प्लॅन करून माझे पप्पा येतील बांधायला.
हा का, बरं बरं.
हो. इंजिनियर पण माझा भाऊच आहे ना.
हां,
प्लॅन माझा भाऊ काढून देईल, बंगला माझे पप्पा बांधून देतील.
असं का, बरं.
हा, टेन्शन नाही घ्यायचं आपण.
इकडं बा आरुषचा फोटो चालू आहे, फोटोशूट चालू आहे आरुषचा. दे रे अजून पोच दे तिकडे.
दाखव आता इकडे बघ मग असं कर, एक असं करून पुष्पा.
नाही, त्याने असं वरतून घेतला.
असा.
तर मित्रांनो इकडे घराकडे येऊन लागलो आहे. गाडी लावून दिली इथं रस्त्यावरच. बँडची गाडी पण तिकडं मागे लावली वाटतं. ह्याच गाडीच लावण्याचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो आपल्याला. हे रस्त्यावर कोणाच्या भरोश्यावर लावायच्या गाड्या, बरोबर आहे का नाही? आणि तिकडे पण चोऱ्या होत आहे. आता मागेच एक चोरी झाली आमच्या घराशेजारीच. आम्ही घरात झोपलो होतो आणि शेजारचं जे घर होतं ना ते तिथले गावाला गेले होते. गावाला गेले असल्यामुळे ह्या गल्लीत काही चोरं आले म्हणे आणि त्याच्यानंतर तिकडनं मागून आपल्या घराकडे घुसले. तिथून ते शेजारचं घर फोडलं, म्हणजे डायरेक्ट ती कडीच तोडून टाकली. आणि आम्हाला झोप म्हणजे आम्हाला कळलंसुद्धा नाही चोरी झाली ते. सकाळी सकाळी ते बाबा आले दूधवाले, त्यांनी ते घर बघितलं की ते तिथं सगळा पसारा पडला होता कपड्यांचा. तर तेव्हा मला जाग आली, तेव्हा मी उठलो. त्या बाबांनी मला आवाज दिला की हे घर कोणी असं उघडं कोणी केलं आहे म्हणे. कुलूप पण ते घेऊन गेले. ते त्या छोट्या छोट्या मुलीचं एक शाळेची बॅग आहे, स्कूल बॅग, तीसुद्धा घेऊन गेले चोरं. ती कशासाठी घेऊन गेले असतील काय माहिती. चोरीचं काही किरकोळ वस्तू चोरीला गेलं आहे. आणि ती बॅग त्याची तिची त्या मुलीची बॅग, स्कूल बॅग, तिच्यामधले सगळे वह्या पुस्तकं जे असतील, नोटबुक, ते सगळे तिथं ठेवून दिले आणि ती फक्त बॅग घेऊन गेले. कशासाठी की पैशांसाठी. ते जे चोरी केले असतील ना ती बॅग पण ती घेऊन गेले. आणि इथं 6 चोर आले होते म्हणे, 6 जण होते ते. ते 3 वाजता चोरी झाली. 3 वाजता एक जण, एक ड्रायव्हर होते, त्यांनी सांगितलं की चोर होते म्हणे इतके इतके या गल्लीत त्या गल्लीत. नंतर तिकडनं इकडे पळाले म्हणे, डायरेक्ट तिकडे घुसले म्हणे, मग तिथं आपल्याला चोरी झाली. असा विषय आहे मित्रांनो. म्हणून आपण लवकरात लवकर काम तिकडे चालू करणार आहोत. आता घरी जातो, आराम बराम करतो, ब्लॉग एडिटिंग करतो. घे रे घे रे.
अरे कोणती पाहिजे तुम्हाला?
मला
सगळ्यांनी घेतले दाखवा रे.
तुला आरुष, तुला लॉलीपॉप, तुला रे, मला
लॉलीपॉप. चटाका पटाका. चिप्स.
मला हे दे, हे दे, मला मस्त आवडतं.
मला ये दे, मला ये.
तर मित्रांनो फायनली घरी आलो आणि सगळ्या पोरांना तिकडं तेजूदादा आणि तो आरुषला तिकडे सोडून दिलं. पूर्ण वच वच चालू होतं त्यांचं केव्हाचं. आता बघा तिकडे बसला आहे सोफ्यावर आरामशीर मोबाईल बघत एकदम शांत बसले आता निवांत. खूप माझी पण तब्येत बिघडू बिघडू आहे, काय झालं काय माहिती, डोकं पण खूप दुखतं आहे केव्हाचं. तरी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे. आणि एक सांगायचं राहिलं, जेवढे आपले मित्र कंपनी, नातेवाईक आणि जे आले नाही, निमंत्रण दिल्यावर आले नाही तर काही हरकत नाही मित्रांनो. काही काही मित्र कंपनी खूप लांबचे होते, जळगाव जिल्हे वगैरे, तिकडनं काही जमलं नसणार. एखाद दिवशी या, आपण स्पेशल ओपनिंग ठेवणार आहोत गडावर. गडावर मस्त निवांत कार्यक्रम करू. सकाळी सकाळी लवकरच जाऊ तिथं आणि मस्त 2-3 तास मस्त गाडी वाजवू आपण, वाजवायचं, नाचायचं, एन्जॉय करायचा. सगळे मित्र कंपनी भेटू या तुम्ही. आपण तसं गडावरची ओपनिंगची तारीख फिक्स करू. आणि आता गावामध्ये गाडी घेऊन जायचं होतं आपल्याला, बँडची नवीन गाडी. तर माझं एकदम डोकं इतकं दुखतंय ना भाऊ, म्हटलं नंतर जाऊ सायंकाळी, थोडं झोपून वगैरे घेतो. जेवण वगैरे झालं आहे आणि या पोरांना घेऊन दिलं कुरकुरे, ते आता मी खातोय आणि झोपतो, थोडा आराम करतो. तुम्ही पण करा आराम. मला वाटतं की तुम्हाला व्लॉग आवडला असेल. असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या. Okay, bye bye, good night.